पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या मुलांना मारहाण केल्याचा प्रकार पुण्यात घडला आहे. पुण्याच्या तालमीत पैलवानांनी पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या मुलांना मारहाण केल्याचा आरोप केला जात आहे. यासोबतच पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या मुलींसोबत छेडछाड केल्याचा आरोपही केला जात आहे. सध्या या मारहाणीचा व्हिडिओ समोर आला असून या दोन गट एकमेकांना भिडल्याचे पाहायला मिळत आहे. तर यावेळी लाथाबुक्क्यांनी तुडवत पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या मुलांना पैलवानांकडून मारहाण करण्यात आली. इतकंच नाही तर या मुलांना शिवीगाळ देखील करण्यात आल्याचे व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. पुण्यातील तळजाई मैदानावर हा प्रकार घडला असून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांना पुण्यातील तळजाई मैदानावर मारहाण करण्यात आली आहे. म्हाडाची लॉटरी निघाली आहे, पण आमदारांना नऊ लाखात घरं मिळणार असं काही नाही. कोकण विभागाची लॉटरी निघाली, पण राज्य सरकार किंवा केंद्र सरकारची योजना असो, बाकी लोकांना क्रायटेरिया तोच आमदारांनाही लागू आहे. ही बाब तपासून घेण्यात येईल. सर्वसामान्यांना जी किंमत राहील तीच आमदारांना देखील राहील, असे गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितले आहे.
असं कुठलंही नाहीये, आमदारांकरता कुठलाही वेगळा क्रायटेरिया ठेवण्यात आलेला नाहीये. आता कोकण विभागाची लॉटरी त्या ठिकाणी निघालेली आहे आणि सर्वांना घरं ही जी योजना केंद्र सरकारची असो किंवा राज्य शासनाची असो, त्या माध्यमातून जो बाकी लोकांना क्रायटेरिया तोच आमदारांना देखील राहील. नाही, निश्चितपणे याच्याकरता जे जर का असं माझ्या निदर्शनात तर नाही आलं, पण आपण दिलेल्या माहितीनुसार ही बाब तपासून घेण्यात येईल आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगण्यात येईल, जी सर्वसामान्यांना किंमत राहील तीच इतरांना देखील राहील.
सध्या बोगस डॉक्टरांचं प्रमाण वाढलं असून विशेष करून आदिवासी भागात मागासलेला भाग असेल किंवा शहरातील झोपडपट्टी भाग असेल, इथे अनेक डॉक्टरांची डिग्री बोगस आहे. याच्या विरोधात कायदा जो राज्यात आहे तो पुरेसा नाही. दोन हजार बावीसच्या अधिवेशनात तत्कालीन मंत्री गिरीश महाजन यांनी शब्द दिला होता. तो कायदा अपुरा असल्याने नवीन कायदा पारित करावा याची मागणी आम्ही केली असून मंत्री माधुरी मिसाळ यांनी मला आश्वासित केलं आहे की कायदा करणार, आमदार सत्यजित तांबे यांचं वक्तव्य आहे.
तर आपण काल मुद्दा मांडला होता बोगस डॉक्टर प्रमाणपत्राबद्दल, काय नेमकं कारण?
राज्यामध्ये सध्या बोगस डॉक्टरांचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. विशेष करून आदिवासी भाग असेल, मागासलेला भाग असेल किंवा शहरांमधील जे जिथं सामान्य माणूस राहतो, गरीब माणूस राहतो, असं झोपडपट्टीचा भाग असेल, इथे अनेक डॉक्टर येतात, काहीतरी ट्रीटमेंट चालू करतात आणि नंतर लक्षात येतं की त्याची डिग्री खोटी आहे किंवा तो बोगस आहे. याच्या विरुद्ध जो कायदा आज राज्यामध्ये आहे तो कायदा पुरेसा नाही. डिसेंबर दोन हजार बावीसच्या अधिवेशनामध्ये तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन साहेबांनी सभागृहात शब्द दिला होता की तो कायदा अपुरा असल्यामुळे आम्ही एक चांगला कडक कायदा आणणार आहे, मात्र अद्यापर्यंत तो कायदा आला नाही. त्या संदर्भात मी काल सभागृहामध्ये आवाज उठवला आणि वैद्य शिक्षण वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांनी मला आश्वासित केलेलं आहे, सभागृहाला आश्वासित केलेलं आहे की लवकर लवकरच हा कायदा करण्यात येईल. त्यासाठी समिती देखील स्थापन करण्यात येईल आणि पोलिसांची देखील मदत त्यासाठी घेण्यात येईल.
कल्याण डोंबिवली महापालिकेकडून महापालिकेच्या शाळा हायटेक करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. या शाळा हायटेक करण्यासाठी विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. के डी एम आयुक्त अभिनव गोयल यांनी स्वतः यासाठी पुढाकार घेतला असून मात्र शाळा व्यवस्थापनांनी या उपक्रमांबाबत उदासीनता दाखवल्याचं समोर आलंय. महापालिका शाळांमधील विद्यार्थ्यांचे घटक चाललेले विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांकडून कोणतेही प्रयत्न केले जात नसल्याचा ठपका ठेवत संबंधित अडतीस शाळांच्या मुख्याध्यापकांना कल्याण डोंबिवली महापालिकेकडून कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहेत. या कारवाईमुळे महापालिकेच्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने शाळांचा कायापालट हाती घेतलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने इमारती दुरुस्ती करण्यात आलेल्या आहेत, साधनसामुग्री वेळेवर देण्यात आलेली आहे. पण विद्यार्थ्यांची पटसंख्या, घसरती पटसंख्या जी आहे ही चिंतेची बाब आहे. म्हणून आम्ही एप्रिल महिन्यामध्येच, एप्रिल मे महिन्यामध्येच मुख्याध्यापकांना पत्र देऊन कल्पना दिली होती की आपली पटसंख्या वाढवली पाहिजे. आम्ही जे टार्गेट दिलेले त्या पटसंख्येच्या जवळपास तरी पोचायला हवं होतं असं आम्हाला अपेक्षित होतं. परंतु शाळा सुरू होऊनही जवळपास आता महिना होत आलेला आहे आणि विद्यार्थ्यांच्या पटसंख्येमध्ये ज्या शाळांनी भर टाकली नाही अशा अडतीस शाळांच्या मुख्याध्यापकांना आम्ही कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली. येत्या तीस जुलैपर्यंत आपल्याला समाधानकारक पटसंख्या त्यांनी वाढवली पाहिजे, कारण शिक्षकांचं कामच नुसतं शिकवणं नाही तर आपली शाळा चांगली दर्जेदार करणं हे सुद्धा त्यांचं काम आहे. पटसंख्या वाढवली, आम्ही पायाभूत चाचण्या घेत आहोत, मुलांचा सर्वांगीण विकास कसा होईल याच्यावरही काम सुरू आहे आणि मग याला सर्वांनी, सर्व शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी सहकार्य करणं हे अपेक्षित आहे. हे काम त्यांनी मागील महिन्याभरामध्ये समाधानकारक न केल्यामुळे एक प्रशासकीय बाब विचारात धरून आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे.
खासदार संजय राऊत यांनी आजच्या नियमित Patrakar Parishad एत नाशिकमध्ये झालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेचा दाखला देत कृष्णा डोंगरे प्रकरणाकडे लक्ष वेधलं. काय आहे हे कृष्णा डोंगरे प्रकरण? एका शेतकऱ्याला बलात्काराच्या खोट्या गुन्ह्यात अडकवून त्याचे हाल केले असा गंभीर आरोप खासदार संजय राऊत यांनी आज सरकारवर केला आहे. सरकार विरोधातील आवाज दाबण्यासाठी हे सर्व करण्यात आल्याचं संजय राऊत यांचं म्हणणं आहे. नाशिकला मागच्या निवडणुकीवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एका सभेत कांदा उत्पादक शेतकऱ्याने आंदोलन केलं असून कांद्याला भाव मिळावा म्हणून शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्याच्या आंदोलनकर्त्याचा प्रयत्न होता. कृष्णा डोंगरे त्यांचं नाव असं संजय राऊत म्हणाले. त्याचा राग ठेवून हा माणूस सतत सरकारविरुद्ध शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतोय, म्हणून नाशिकचे पोलीस अधिकारी नेहमीच खोटी कामं करणारे मंत्री यांना एकत्र घेऊन कृष्णा डोंगरे यांच्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल केला. त्याला रोखण्यासाठी हे सर्व करण्यात आलं आहे असा दावा संजय राऊत यांनी केला आहे.
बेशिस्त रिक्षाचालक, भाडे जास्त आकारणारे रिक्षाचालक असे रिक्षाचालक आपण पाहिले असेल, पण रिक्षामध्ये प्रवासाने ठेवलेली वस्तू पोलिसांकडे जाऊन जमा केली असे रिक्षाचालक अधिक पाहिले आहेत का? अशी काहीशी घटना सोलापूर शहरात घडली आहे. शहरातील सैफुल चौक ते माणिक चौकापर्यंत रिक्षाने प्रवास करणाऱ्या एका महिलेने रिक्षात एक लाख रुपये किमतीचे सोन्याची अंगठी रिक्षातच विसरून गेली व अंगठी कोणाची आहे त्यांना परत मिळावी या भावनेने सोलापुरातील प्रामाणिक रिक्षाचालक नंदू बेनसिंग चव्हाण यांनी एक लाख रुपये किमतीची सोन्याची अंगठी पोलिसांच्या स्वाधीन केली.
पाच तारखेला संध्याकाळी साधारणतः सहा ते साडेसहाचे दरम्यान काही लोक एक ऑटोवर बसले सैफुल चौक सैफुल चौकला आणि ते माणिक चौकला जाऊन ते उतरले होते. त्याच्यात त्यांच्या काही सामान सुटला होता, त्याच्यापैकी एक अंगठी पण होती जे खूप किमती होती. अगोदर मी जे ऑटोवाले होते नंदू चौहान, त्याच्या त्यांनी प्रामाणिकपणे ते लिहून दिलं, त्याचा मी कौतुक केलं आहे आणि डिपार्टमेंटच्या वतीने त्यांचा धन्यवाद पण केला आहे की त्यांनी दिलेलं आहे. आणि दुसरा ते आपल्याकडे ते सामान आलेलं आहे, ज्यांच्या पण आहे ते येऊन पोलिसांकडून, ते ट्रॅफिक पोलीस आहे त्यांच्याकडे आहे किंवा आयुक्तालयाला ते येऊन ते आपलं सामान घेऊन जावं आणि आपण त्यांना परत करतो.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय पूर्व नागपूर पैसे घेतल्याशिवाय काम होत नसल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून करण्यात आला असून दलालामार्फत गेले तरच काम होते असाही आरोप करण्यात आला आहे. यावेळी परिवहन कार्यालयात जाऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगून कारवाईची मागणी करण्यात आली असून अनेक तक्रारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आल्यात, त्याचे पुरावे सुद्धा अधिकाऱ्यांनी दिले आहेत. मोठ्या प्रमाणात पैसे घेऊन काम केले जाते असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून करण्यात आला आहे. पुढे सात दिवसात कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन केले जाईल असा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आदित्य दुरुगकर यांनी सांगितले आहे.
आज महाराष्ट्र निर्माण सेनेने आज नागपूर उपप्रादेशिक एकोणपन्नास या कार्यालयाला निवेदन दिले. या कार्यालयातील अनेक तक्रारी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या कार्यालयाला वारंवार प्राप्त होत होत्या. जसं अधिकाऱ्यांकडून पैशांची मागणी, त्याशिवाय काम न करणे, गाड्या पासिंगसाठी अडथळे आणणे, दलालामार्फतच गेल्यानंतर काम होणे, अशा प्रकारच्या अनेक तक्रारी आमच्याकडे होत्या. आम्ही लोकांना सांगितलं तुम्ही त्याचे आम्हाला पुरावे द्यावेत. अनेक लोकांनी आम्हाला त्याचे व्हिडिओ बनवून दिलेत आणि ते व्हिडिओ आज पुरावे म्हणून आम्ही अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. यापूर्वी निवेदन सुद्धा दिलेले आहेत. यापूर्वी तुम्ही सुद्धा माहिती असेल की या नागपूर जिल्ह्यात अनेक अधिकारी म्हणजे ए आर टी ओ दर्जाचे अधिकारी सुद्धा त्या भ्रष्टाचारात लिप्त असल्याचे उल्लंघन झाले माहिती झाले. चोरीच्या गाड्या सुद्धा इकडे रजिस्टर झालेल्या आहेत. असे अनेक पुरावे वृत्तपत्रांच्या माध्यमातून माहिती पडलेलं आहे, आपल्याला अनेकदा माहिती पडलं. मात्र आज आम्ही ते पुरावे घेऊन आरटीओ ला दिलेले आहेत आणि आरटीओ ने आम्हाला सात दिवसात कार्यवाही करू असं सांगितलेलं आहे. सात दिवसात कारवाई झालेली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना खळखळाट आंदोलन करेल आणि त्याची सर्वस्व जिम्मेदारी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांची राहील.
नेमका घोटाळा असा आहे की येथील अधिकारी जे आहेत ते दलालामार्फत गाडी गेली तरच ते करतात, अन्यथा त्या गाडीला रिजेक्ट करतात. आणि तीच गाडी दुस दलालामार्फत गेली, अगर दलालाने केली असेल तर त्याच्यावर तीन रेषा मारल्या जातात, ज्याच्यामध्ये पैसा पैशाचा अनुभव असतो, पाचशे, हजार, दोन हजार अशा त्या रेषा असतात आणि ते पैसे घेतल्याशिवाय ते काम करत नाहीत. अनेक गाड्या तुम्ही पैसे दिल्यानंतर ते नियमात जरी बसत नसतील तरी त्या रिन्यू होतात, पासिंग होतात. आम्ही ते जे व्हिडिओ आम्ही दाखवलेले त्या आरटीओचा कर्मचारी बसलेला आहे, तो तुमचा फॉर्म सबमिट करताना सुद्धा तिथे जे तीन अधिकारी असतात, एका अधिकाऱ्याला दोनशे रुपये प्रति असे तीन कर्मचाऱ्याचे सहाशे रुपये घेतो. त्या नंबर अपडेट करायचा असेल मोबाईल नंबर तुम्हाला, त्याचे सुद्धा शंभर रुपये पर व्यक्ती द्यावे लागतात. असे तीन गा-, तीन लोकांना ते पैसे द्यावे लागतात. त्याच्यात ते व्हिडिओ आहेत. इथे कशा प्रकारे जनतेला लुबाडणूक होत आहे किंवा पिळवणूक होत आहे हे नाग-, मुख्यमंत्र्याच्या शहरात अगर अशा प्रकारे होत असेल, केंद्राच्या वाहतूक परि-, परिवहन मंत्रालयाच्या अगर खासदाराच्या शहरात असं होत असेल तर बाकी शहर सोडूनच द्यावं. मला असं वाटतं की ही लज्जास्पद भूमिका आहे की ज्या जिथे केंद्रीय सडक परिवहन मंत्री आहे, जिथे मुख्यमंत्री आहे, त्या जिल्ह्यातील अधिकारी त्याच विभागात अशा प्रकारे भ्रष्टाचार होते. म्हणजे ही एक नाकावर टिचून, म्हणजे केंद्रीय मंत्र्याच्या नाकावर टिचून होणारी ही घटना आहे.
गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने रात्रीपासूनच जिल्ह्यांमध्ये दमदार कमबॅक केला आहे. रत्नागिरीतील संगमेश्वर तालुक्याला रात्रीपासूनच मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. त्यामुळे येथील नदी नाले ओसंडून वाहताना दिसून येत आहेत. शास्त्री पूल कसबा भागांमधील साकावावरून देखील पाणी ओसंडून वाहत आहे. नद्यांच्या पाणी पातळीत देखील वाढ झाली असून संगमेश्वरमध्ये एकशे बेचाळीस किलोमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे रखडलेल्या लावणी कामांना देखील आता वेग आलाय. त्यामुळे बळीराजा देखील सुखावलाय. गेल्या काही दिवसांपासून उसंत घेतलेल्या पावसाने जिल्ह्यात जोरदार हजेरी लावली असून रात्रीपासून मुसळधार पावसाने लांजा तालुक्याला चांगले झोडपून काढले आहे. तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये जोरदार पावसामुळे अनेक ठिकाणी मानवी वस्तीमध्ये देखील पाणी शिरल्याचे दिसून आले. तालुक्यातील अंजनारी पुलाजवळील दत्त मंदिरात पाणी शिरले असून काजळी नदी प्रवाहित झाल्याचे दिसून आले. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर एक मोठा अपघात टळला. टेकऑफ पूर्वी एक मालवाहू ट्रकने अकासा एअरलाइन्सच्या क्यू पी एक चार एक शून्य या विमानाला धडक दिली. गेल्या काही दिवसांपासून विमान अपघाताच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. हे विमान मुंबईहून दिल्लीला जाणार होते. या अपघातात विमानासह आणि ट्रकचेही नुकसान झाले आहे. या अपघातानंतर या विमानाचे उड्डाण रद्द करण्यात आले व प्रवाशांसाठी पर्यायी विमानाची व्यवस्था देखील करण्यात आली.
अरबी समुद्रापेक्षा पश्चिम बंगालपर्यंत कमी दाबाचा पट्टा तयार झाला, त्यामुळे कोकणात मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. गेल्या चोवीस तासात रत्नागिरी जिल्ह्यात एकशे चौदा मीटर पाऊस झाला असून मुंबई उपनगरातील कांदिवली, बोरिवली, मालाड आणि अंधेरी परिसरात पाऊस पडत आहे. कोकणामध्ये गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे या पावसाने कोकणातील जनजीवन विस्कळीत केले आहे. काही गावांसोबत संपर्क देखील तुटला आहे. रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाचा रेड अलर्टचा इशारा देखील देण्यात आला. त्यानंतर शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली. मुसळधार पावसाचा मुंबई गोवा महामार्गाला देखील मोठा फटका बसला आहे. जगविख्यात टेस्ला कंपनीचं पहिलं शोरूम भारतात सुरू होणार असून मुंबईतील बी के सीमध्ये त्याचं उद्घाटन होणार आहे. टेस्लाच्या या शोरूमची पाटी मराठीत असल्याने सर्वांचं लक्ष वेधलंय. इलॉन मस्क जगप्रसिद्ध कंपनी टेस्ला आज भारतभर धमाकेदार सुरुवात करण्यासाठी सज्ज झाली आहे. मंगळवारी म्हणजेच पंधरा जुलै रोजी मुंबई येथील कंपनीच्या भारतातील पहिल्या शोरूमचं उद्घाटन झालं. मुंबईतील वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स या पॉश परिसरात टेस्लाचा पहिला शोरूम सुरू होणार आहे. या शोरूमचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून होणार आहे. शोरूममध्ये टेस्लाचे एकापेक्षा एक दमदार मॉडेल्स उपलब्ध असतील. त्यात model three, model Y, model X यांचाही समावेश असू शकतो. तसेच टेस्लाकडून महाराष्ट्र सरकारच्या नियमांचं पालन देखील करण्यात आलं आहे.